संदर्भामध्ये नवीन एक थोडीशी एक ओळ लक्षात ठेवा. प्रत्येक वस्तूला गुरुत्वाकर्षण असतं. युनिव्हर्समध्ये, विश्वात जेवढ्या काही वस्तू आहेत तेवढ्यांना गुरुत्वाकर्षण असतं. त्याच्यामध्ये गुरुत्वाकर्षण कसं बदलतं? जी वस्तू सर्वात मोठी तिचं गुरुत्वाकर्षण जास्त, हे जरी खरं असलं तरी एखादी वस्तू खूप मोठी आहे परंतु तिचं गुरुत्वाकर्षण कमी असू शकतं जर तिची घनता कमी असेल तर. आलं लक्षात? म्हणजे गुरुत्वाकर्षण हे घनता आणि आकारमान. आलं लक्षात? आता घनता म्हणजे काय? घट्टपणा. आलं लक्षात? लोखंड घट्ट आहे बघा, त्याचं वजन पण जास्त आहे, पण कापूस घट्ट आहे का एकदम असा? त्याची घनता कमी आहे कापसाची. म्हणजे जर तुम्ही इतका इतका मोठा कापूस घेतला आणि तेवढंच लोखंड घेतलं तर त्याचं जसं वजन जास्त जास्त असतं तसं त्यांचं गुरुत्वाकर्षण पण कमी जास्त असतं आणि त्यांची घनता पण कमी जास्त असते. म्हणजे ज्याची घनता कमी त्याचं गुरुत्वाकर्षण पण कमी. ज्याची घनता, आता विश्वामध्ये काही अशा वस्तू आहेत, काही अशा बाबी आहेत, जसं ब्लॅक होल म्हणतात, ते खूप छोटं जरी असलं तरी त्याची घनता प्रचंड असते. बिग बँग थेरी जी आहे ती या घनतेवर आधारित आहे. फक्त हरभऱ्याच्या दाणे एवढं विश्व होतं आणि त्याचा जेव्हा स्फोट झाला त्याच्यातून हे सगळं युनिव्हर्स तयार झालेले असं शास्त्रज्ञांचं मत आहे. म्हणजे घनतेवर गुरुत्वाकर्षण ही संकल्पना अवलंबून आहे, एवढंच मला सांगायचं.